नमस्कार, Lekhani Shashtra न्यूज मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुरा यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे नांदुरा पोलीस स्टेशन डी बी पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल अनंता वराडे, नापोका ससाने यांनी नांदुरा हद्दीमध्ये दारूबंदी व जुगार कायद्याअंतर्गत कायदेशीर कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे नवीन पातोंडा गावठाण येथे आरोपी नामे अशोक जनार्दन ठाकरे, वय एकसष्ट, राहणार आलमपूर यांच्या ताब्यातून विनापरवाना देशी दारू टँगो पंच नव्वद एम एलच्या शिष्य थैलीसह किंमत एकूण सोळाशे पाच रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. तसेच नवीन पनसोडा गावठाण येथे इसम नामे संजय दीपचंद नेमाडे, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार पनसोडा याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच नव्वद एम एलच्या शिष्या थैलीसह किंमत पंधराशे सत्तर रुपयाचा माल मिळून आला. दोन्ही आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. जय हिंद.
तुमच्या आपल्या आवडत्या लेखणी शस्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.